दानवाड प्रीमियर लीग 2026 भव्य half pitch day night cricket स्पर्धेची जय्यत तयारी. ग्रामीण भागातील होतकरू क्रिकेट खेळाडूंना खेळण्यासाठी व्यासपीठ उपलब्ध व्हावं या उदात्त हेतूनं दानवाड प्रीमियर लीगच्या वतीनं भव्य half pitch day night cricket स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. ही स्पर्धा नवे दानवाड येथील दानवाड सेवा सोसायटीच्या मैदानावर गुरुवारी 22 जानेवारी 2026 ते सोमवार 26 जानेवारी 2026 या कालावधीत रंगणार आहे. गेल्या 6 वर्षापासून दानवाड येथील तरुणांनी एकत्र येऊन दानवाड प्रीमियर लीग या नावानं या स्पर्धेची यशस्वी परंपरा जपली आहे. यावर्षी 5 दिवस चालणाऱ्या या स्पर्धेत तालुका व परिसरातील नामवंत संघ सहभागी होणार आहेत. क्रिकेट प्रेमींमध्ये मोठी उत्सुकता निर्माण झाली आहे. या स्पर्धेत रत्नत्रय दूध डेअरी, व्हीटी प्रेमी, ओनली प्रभास, राजपूत वॉरियर्स, SG warriors, Siddharth warriors, Mahi and Aarav, DK Ruturaj sports असे एकूण 8 संघ सहभागी घेणार आहेत. स्पर्धेतील विजेते संघास 10,000 रुपये, उपविजेते संघास 7,000 रुपये तर तृतीय क्रमांकास 5,000 रुपये रोख बक्षीस देण्यात येणार आहे. तसेच डॉक्टर सुदर्शन करोले, डॉक्टर अमोल आंबोपे व किशोर मधुकर कांबळे यांच्या वतीनं आकर्षक शिल्ड प्रदान करण्यात येणार आहे. स्पर्धेच्या यशस्वी आयोजनासाठी दानवाड प्रीमियर लीगची समिती परिश्रम घेत असून दानवाड व परिसरातील क्रिकेट प्रेमींनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं आवाहन आयोजकांनी केलं आहे. शिवार न्यूजसाठी प्रल्हाद साळुंखे, दानवाड.